नमस्कार. या पाच दिवसामध्ये राशीचे दिवस पलटणार आहेत. फेब्रुवारी महिना आकाशात घडणारी एक महत्त्वाची खगोलीय घटना ज्योतिषप्रेमी लक्ष वेधून घेत आहेत. सूर्य कुंभ राशीत प्रवेश करत असून राहूसोबत त्याची युती तयार होत आहे. त्यानंतर सतरा फेब्रुवारी रोजी वर्षातील पहिले सूर्यग्रहण लागणार आहे. जरी हे ग्रहण भारतात नसले, प्रत्यक्ष दिसणार नसले तरी सूक्ष्म प्रभाव राशींवर जाणवतो. ज्योतिषशास्त्रीय शक्यता व्यक्त केली जात आहे. विशेष म्हणजे कुंभ राशीत सूर्य, राहू, बुध, चंद्र आणि शुक्र असा ग्रहांचा मेळा जमणार असल्याने या ग्रहणाकडे अधिक उत्सुकतेने पाहिले जाते. आता आपण पाहणार आहोत कोणत्या राशी आहेत त्यांचे दिवस बदलणार आहेत, त्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा. मेष राशी. मेष राशीसाठी सूर्य अकराव्या भागात गोचर करणार असण्याची स्थिती आहे. हा भाव उत्पन्न, लाभ आणि इच्छापूर्तीशी संबंधित मानला जातो. त्यामुळे आर्थिक संधी वाढवण्याची शक्ती निर्माण होऊ शकते. विशेषतः ज्ञान, संशोधन आणि बौद्धिक क्षेत्रात काम करणाऱ्यांना मान्यता मिळण्याचे संकेत असू शकतात. मात्र राहूच्या प्रभावामुळे निर्णय घेण्यास सावधगिरी बाळगावी. चुकीच्या मार्गाचे लाभ मिळवण्यासाठी मोह टाळावा, ते तुमच्या हिताचे राहील. आध्यात्मिक साधना आणि मार्गदर्शन घेण्यासाठी हा काळ अनुकूल ठरू शकतो. वृषभ राशी सूर्य दहाव्या भाव भावात सक्रिय राहू शकतो, जो करिअर आणि प्रतिष्ठेचा भाव मानला जातो. त्यामुळे कामाच्या ठिकाणी जबाबदाऱ्या वाढण्याची आणि नवीन संधी मिळण्याची नव शक्यता नाकारता येत नाही. वरिष्ठांशी संबंध जपणे महत्त्वाचे ठरेल, कारण राहूच्या संयोगामुळे गैरसमज आणि गुप्त अडथळे निर्माण होऊ शकतात. आपल्या योजना सर्वांसमोर मांडण्यापेक्षा योग्य वेळी उघडपणे उघड करणे फायदेशीर ठरते. आरोग्य आणि वडिलांच्या प्रकृतीकडे लक्ष देणे आवश्यक आहे. मिथुन राशीसाठी सूर्य नवव्या भागात विराजमान राहू शकतो, जो भाग्य, धर्म आणि उच्च शिक्षणाशी संबंधित पंचग्रही योजनांमुळे जीवनात सकारात्मक घडामोडीचा चाहूल लागू शकते. नोकरीत प्रगती, नवीन संधी किंवा परदेशाशी संबंधित लाभ मिळण्याची शक्यता आहे. कुटुंबासोबत चांगला वेळ घालवण्याची संधी मिळू शकते. मात्र अतिविश्वास टाळा आणि प्रत्येक निर्णय विचारपूर्वक घेणे हे तुमच्या हिताचे राहील. कन्या राशी. कन्या राशीसाठी सूर्य सहाव्या भाव भावातून गोचर करणार असल्याची असल्याने स्पर्धा परीक्षा, कर्ज किंवा आरोग्याशी संबंधित विषयावर लक्ष केंद्रित होऊ शकते. पंचग्रही योजनांमुळे सल्लागार, संरक्षण, कायदा आणि वैद्यकीय क्षेत्रात कार्यरत व्यक्तींना सकारात्मक बदल घडून येईल. अडकलेले पैसे परत मिळण्याची शक्यता आहे. तरीही ग्रहण काळात मानसिक संतुलन राखणे आणि अनावश्यक वाद टाळणे महत्त्वाचे ठरेल. एकूण हे सूर्यग्रहण प्रत्येक राशीच्या जीवनात वेगवेगळ्या प्रकारचा प्रभाव टाकू शकतो, अशी ज्योतिषशास्त्राची मांडणी आहे. मात्र हे अंदाज ग्रहस्थितीवर आधारित असून वैयक्तिक कुंडलीनुसार परिणाम बदलू शकतात. त्यामुळे कोणताही ठाम निष्कर्ष न काढता सावध आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवणे अधिक योग्य ठरेल. मित्रांनो, मी रोज राशी भविष्याचे व्हिडिओ अपलोड करत असते. जर तुम्हाला धार्मिक श्रद्धेवर आणि ज्योतिषशास्त्रावर विश्वास असेल तर व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि हो, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.